विद्यार्थी घडविणे हा आपला स्वार्थ आहे, कारण आपण जसे जसे वयस्कर होतो तसे तसे देशाचे भविष्य विद्यार्थ्यांच्या हाती सोपवले जाते. ते जर सक्षम नसतील तर देशाची परिस्थिती काय होईल याचा विचार करा. म्हणूनच सक्षम विद्यार्थी घडविणे ही आपली जबाबदारी आहे, असे मत महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष निवृत्त एअर मार्शल डॉ. भूषण गोखले यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने 9वा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात पार पडला. ॲडव्होकेट शार्दुल जाधवर म्हणाले, संस्कारक्षम शिक्षण व्यवस्था निर्माण होईपर्यंत संस्कारक्षम विद्यार्थी तयार होणार नाहीत. पुण्याने पहिली शाळा, पहिली महिला डॉक्टर देशाला व महाराष्ट्राला दिली. येणाऱ्या काळातही मोठे बदल घडवून आणण्याची जबाबदारी आपली आहे.
आणि मी नेहमी शिक्षकांना सांगत असतो की विद्यार्थी घडवणं आपला स्वार्थ आहे. आपण जसे वयस्कर होतो त्यावेळेला देशाचं पुढचं नेतृत्व हे सगळे विद्यार्थी करणार आहेत आणि ते जर सक्षम नसले तर आपला देश कुठल्या कुठे जाईल. आणि त्यामुळे शिक्षकाला फार जास्त महत्त्व आहे की त्यांनी सक्षम असे विद्यार्थी बनवले पाहिजेत. त्यामुळे आज जेव्हा मी ऑपरेशन सिंदूरकडे बघतो त्यामुळे अभिमानाने बघतो की माझे कित्येक असे विद्यार्थी चेले जो कोण असतील ते आज इतक्या चांगल्या रीतीने फक्त 72 तासामध्ये पाकिस्तानला आपण नामोहरण केलं. माझे दोन विद्यार्थी तर एअर चीफ झाले, एअर चीफ मार्शल रहा आणि एअर चीफ मार्शल धनोवा. आणि अशा तऱ्हेने जे रिले रेस असते, आपण जसं म्हणतो baton must be passed on, and that happens in education. We must create the next पिढी जी असते, next generation which should be of that kind of a caliber. आणि त्यामुळे मला वाटतं की शिक्षण आणि त्याचबरोबर स्किल मॅनेजमेंट, आज स्किल्सवरती खूप जास्त भर आहे आणि तो असलाच पाहिजे. कारण मी आता पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूरचं सांगतो की ज्याच्यामध्ये आपल्या भारतीय बनावटीच्या कित्येक गोष्टी आपण वापरल्या. ड्रोन्स, आजकाल बरेच जण बोलतात ड्रोन्सबद्दल, त्याचप्रमाणे अशा प्रकारची काही अम्युनिशन्स आहेत ज्याला लॉयटरिंग अम्युनिशन म्हणतात, हे सगळ्या गोष्टी आपण भारतात तयार केलेल्या आहेत. आकाश मिसाईल, ज्याच्यात मी आणि डॉक्टर प्रल्हाद DRDO आमचा दोघांचा खूप मोठा सहभाग होता. आम्हाला दिवंगत मनोहर पर्रिकर त्यांनी आम्हाला दोघांना पुरस्कृत केलं होतं. आणि अशा तऱ्हेचं म्हणजे तुम्ही फक्त पुरस्कारासाठी नाहीत पण ती Akash missile today is one of the potent ones आणि आपण ते एक्सपोर्ट करू शकतो आज. आणि अशा ब्राह्मोस जेव्हा आम्ही सुखॉयवरती घातलं BrahMos, Sukhoi is 3 ton otherwise, पण त्याला मुद्दामून आम्ही 2.5 टन केलं, कारण सुखोईचं जे खालचा भाग आहे त्याच्यामध्ये तेवढी स्ट्रेंथ नसते. आणि then with Russians we collaborated and we did that. So these all kinds of ideas which come up are from the education, the skill, and to be able to contribute to the nation. आणि माझी खात्री आहे की असे सगळे बसलेले जे आहेत त्यांना काहीतरी देशप्रेमासाठी काही ना काहीतरी करायचंच आहे. COEPनी सॅटेलाईट केला होता, तुम्हाला माहितीच आहे. आणि अशा तऱ्हेचे आपल्या आज इस्रोनी स्वतःची प्रणाली सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये we don't have to use GPS. आपण आत्ता माहिती आहे तुम्हाला की GPSवरती जॅमिंग केलेलं होतं. नुकतीच आत्ता जेव्हा जी EUची जी प्रेसिडेंट आहे ती जेव्हा तिचं विमान परत जात होतं ब्रसेल्सला, त्यावेळेला navigation system was by the Russians, they had jammed the GPS. So we had our own GPS during Operation Sindoor. So these are the kind of आत्मनिर्भरता. ह्याच्यासाठीचे खूप काही म्हणजे तुम्हाला एक तर ज्ञान तर पाहिजेच, पण त्याचबरोबर अशी काहीतरी एक वेगळी काहीतरी कल्पना आपल्या मनामध्ये रुजू पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्ही काही ना काहीतरी वेगळेपणा कराल आणि तो आपण शिक्षण संस्था याच्यामध्ये आणला पाहिजे. मला एक आवडतं आहे म्हणजे जाधवर इन्स्टिट्यूटमध्ये फक्त शिक्षण नाही पण निरनिराळ्या स्किल्सवरती, कारण मला सांगितलं की अगदी फिल्म मेकिंगपासून निरनिराळ्या गोष्टीसाठी प्रत्येकाला काही ना काहीतरी त्याच्यामध्ये फायद्याचं असं काहीतरी काही ना काहीतरी शिक्षण मिळू शकतं. मी पुन्हा एकदा इतक्या पेशंटली आपण सगळ्यांनी ऐकलं त्याबद्दल मी मुद्दामून सांगू इच्छितो की मगाशी जेव्हा अब्दुल कलामांच्याबद्दल विषय निघाला, मला तर खूप चांगली आठवणी आहेत, कारण आम्ही दोघं त्यावेळेला म्हणजे ते मला खूप सिनियर, पण त्याच्यानंतर डॉक्टर चिदंबरम ज्यांनी आपला 98मध्ये बॉम्ब बनवला त्यांच्याबरोबर मी 15 वर्ष काम करत होतो. तर डॉक्टर अब्दुल कलामांचं वैशिष्ट्य असं की ते नेहमी शिकायचे. म्हणजे आता he was a such a big scientist. आणि मला आठवतं आहे मी जेव्हा 2-3दा राष्ट्रपती भवनमध्ये त्यांना आमचं एअर टू एअर रिफ्युलर जे आहे, ज्यांनी आपली विमानाची अजून लांब पल्ल्याची क्षमता वाढते, त्याचप्रमाणे आपलं जे नवीन मिसाईल आहे आणि त्याचप्रमाणे आपलं जे AWC म्हणजे वरती जे सेन्सर लावून विमान आहे, हे जेव्हा मी सांगायला गेलो तेव्हा खरं पाहिलं तर मला इतका अभ्यास करायला लागला, कारण ते इतके प्रश्न विचारायचे की तुम्हाला अगदी तयारी पाहिजे. अशा तऱ्हेचे त्या आपले अब्दुल कलाम, तुम्ही आता मला आठवण करून दिली, त्या मुद्दामून सांगितलं की खूपच नेहमी आमचं जे ब्रीदवाक्य त्याच्यामध्ये आहे, teach to learn, learn to teach.
When you are teaching, you are actually learning a lot.
आज जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्समध्ये मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं एक आदर्श शिक्षक पुरस्काराच्या निमित्ताने, त्याबद्दल मी सर्वप्रथम डॉक्टर सुधाकरराव जाधवर हे माझे गेले 20 वर्ष स्नेही आहेत. माझ्या प्रतिभा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या उभारणीमध्ये त्यांचा असलेला मला पाठिंबा, अनेक कमिट्यांवरती येऊन त्यांनी केलेलं मार्गदर्शन, यामुळे मी एक उत्तम प्रकारची संस्था पिंपरी चिंचवड येथे उभे करू शकलो. आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष लाभलेले की ज्यांचं नाव आम्ही खूप ऐकत होतो, ज्यांच्या कार्याबद्दल आमच्या मनामध्ये खूप अभिमान होता, ज्यांनी भारताच्या संरक्षण सेवेमध्ये 3500पेक्षा जास्ती फ्लाईंग आवर्समधून काम केलं आणि एक विभाग संपूर्णपणे आपल्या नेतृत्वाखाली उत्तमरित्या सांभाळला, त्याला खूप चांगल्या पद्धतीने गायडन्स दिला, असे एअर मार्शल भूषणजी भोसले, ज्या मुलाला आपल्या वडिलांबद्दलचा इतका सार्थ अभिमान आहे. सुधाकरराव हे खरे एक विद्यापीठच आहे, परंतु त्यांच्या नावाने नवीन विद्यापीठ तुम्ही जे काय सुरू करणार आहात आणि त्याच्याकरता तुझ्या मनामध्ये असलेली जी भक्ती आहे, जी इच्छा आहे, जी प्रेरणा आहे, जी शक्ती आहे, ह्याला खरोखर सलाम करतो. शार्दूलनी त्याचं जे भाषण सुरुवातीला प्रास्ताविकमध्ये केलं, मला असं वाटतं देवेंद्र फडणवीसांपासून सगळ्या आमदारांना इथं बसवावं आणि तुम्ही ते भाषण त्यांच्यासमोर द्यावं. शिक्षण क्षेत्रामध्ये चाललेला जो काही प्रयोग आहे किंवा जो काही नवीन नवीन गोष्टी करण्याची तुमच्या मनामध्ये असलेली ऊर्जा आहे किंवा तुमच्या मनामध्ये असलेली शिक्षण क्षेत्राचे काही व्यथा आहेत, या खरोखर त्यांनी एकदा ऐकाव्यात. गोखले सर, या ऑनलाईन एज्युकेशनच्या निमित्ताने जी मुलं रजिस्टर होतात ऑनलाईन, किती बघतात, किती ऐकतात, किती शिकतात, ॲब्सोल्युटली it's a zero. जायचं परीक्षेला, आपण 40% मुलांना पास करायचं सुरुवात केलेली आहे, त्या मुलाला किती कळतं हे मला काही कळत नाही. 40% मार्क हे कसेही मिळतात, फार सोपं आहे 40% मार्क मिळवणं. नाहीतर 12वीचा आणि 10वीचा रिझल्ट 95% आणि 98% लागला नसता सर. आम्ही ज्यावेळेला 11वीला होतो त्यावेळेला 60% मिळणाऱ्या मुलाला गावात आम्ही हत्तीवरनं त्याची मिरवणूक करायचो. आणि आज ढिगाणी नाही, पोत्यानी नाही, काय कशाने ती मुलं बाहेर पडतायत. मग अशी म्हटल्याप्रमाणे 95% विद्यार्थी नाराज असतो, कारण की त्याला 98 का नाही मिळाले वडील विचारतात.
शेजारच्या मुलीला जर का 92% मिळाले, जर का तुमच्या मुलीला 90% मिळाले, तर त्या 90%चं गुणगान कौतुक बाजूला राहतं, <clears throat> compare केलं जातं. कुठंतरी ही शिक्षण पद्धती बदलली पाहिजे. मेकॉलेनी निर्माण केलेली ही शिक्षण पद्धती आहे. ह्याच्यामध्ये आत्ताच नुकतंच आलेला NEPचा 2020चा जो आहे कार्यक्रम, तो आता हळूहळू इम्प्लिमेंटेशन सुरू झालेला आहे. आणि या शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून जी नवीन प्रणाली येते ही खूप तुमच्यासारख्या मुलांना पुढच्या भविष्यामध्ये उत्तम प्रकारचं माणूस बनवण्याचं काम ह्या शिक्षण प्रणालीत होणार आहे.
या मंचाकडे पाहिलं की मला डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं वाक्य आठवतं. डॉक्टर APJ Abdul Kalam असं म्हणतात, "Teaching is a very noble profession that shape the character, caliber and future of an individual. If the people remember me as a good teacher, that will be the biggest honor for me." ज्यावेळेस एक पत्रकार APJ Abdul Kalam यांना असं विचारतो की तुम्हाला काय म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला या महान भारत देशाचा राष्ट्रपती म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला शास्त्रज्ञ म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे का तुम्हाला शिक्षक म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे? त्यावेळेस या देशाचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam होते. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये असं सांगितलेलं होतं की मला या देशाचा राष्ट्रपती म्हणून लक्षात ठेवू नका, मला शास्त्रज्ञ म्हणून लक्षात ठेवू नका, परंतु मला आपण एक शिक्षक म्हणून लक्षात ठेवावं ही माझी इच्छा आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना कुठंतरी ज्या वेळेस APJ Abdul कलामांना असं विचारलं की तुम्हाला काय वाटतं, या देशाला कोण घडवू शकतं, या देशाला विश्वगुरु कोण करू शकतं, त्यावेळेस APJ Abdul Kalam असं म्हटलेले होते, या देशाला जर कोण घडवणार असेल तर ती घडवणारी लोक आहेत फक्त तीन, एक म्हणजे आई, दुसरा म्हणजे वडील आणि तिसरा म्हणजे शिक्षक. आणि म्हणून शिक्षक सुद्धा चांगल्या दर्जाचे असले पाहिजे. शिक्षक कसा असला पाहिजे? भारत तेरे तुकडे होंगे, अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, अशा पद्धतीच्या घोषणा ज्या वेळेसला JNU सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये दिल्या गेल्या त्यावेळेसला मी मानणारा असा व्यक्ती आहे की कुठल्याही शिक्षण संस्थेमध्ये, विद्यापीठामध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी ज्या वेळेसला देशाच्या विरोधामध्ये नारे दिले जातात, आंदोलन उभं केलं जातं, त्यावेळेसला कुठला ना कुठला कुलगुरू मागा असल्याशिवाय, कुठला ना कुठला शिक्षक मागा असल्याशिवाय देशाच्या विरोधामध्ये कॅम्पसच्या आतमध्ये नारे दिले जाऊ शकत नाहीत. आणि म्हणून शिक्षक सुद्धा चांगल्या दर्जाचे घडले पाहिजेत. म्हणून हा जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे, या कार्यक्रम घेत असताना इथं कुठलाही शिक्षक, प्राचार्य, संस्थाचालक, कुलगुरू जी सगळी लोक निवडलेली आहेत, ही सगळी लोक निवडलेली, यांनी किती पुस्तकं लिहिली, किती डिग्र्या घेतल्या, ते इलिजिबल आहेत का नॉन इलिजिबल आहेत, ते इलिजिबल आहेत म्हणूनच प्राचार्य आहेत, ते इलिजिबल आहेत म्हणूनच कुलगुरू आहेत, यांनी काय केलं या गोष्टी आम्ही पाहिलेल्या नाहीत. या सगळ्या लोकांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जेवढं काही त्यांचं अध्यापनाचं जेवढे काही आयुष्य त्याच्यामध्ये गेलेलं असेल या सगळ्या लोकांनी विद्यार्थी घडवण्याचं काम केलंय का नाही केलंय या गोष्टी पाहिलेल्या. या सगळ्या लोकांनी तुमच्या मनामध्ये देशप्रेमाची भावना भिनवलेली का नाही भिनवलेली आहे, या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून सांगताना अभिमान वाटतो, या भारत देशामध्ये जेवढे पुरस्कार दिले जातात, जेवढाही कार्यक्रम घेतला जातो शिक्षक दिनाच्या निमित्तानं, त्याच्यापेक्षा सगळ्यात वेगळा कार्यक्रम हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हे सांगताना मला अत्यंत अभिमान या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये वाटतो.
या ठिकाणी मला जी पुरस्कार देऊन या ठिकाणी संधी दिली गेलेली आहे जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं, जो काही माझा या ठिकाणी आज यथोचित मान सन्मान होतोय, त्यासाठी मी आदरणीय जाधवर सर आणि जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा शतशः सर ऋणी राहणार आहे. त्याचं कारण असं, आजवर मला जवळजवळ 9 पुरस्कार मिळालेले आहेत. या पुरस्कारामध्ये हा पुरस्कार माझ्यासाठी एक वेगळा असा पुरस्कार आहे. त्याचं कारण असं, काही महिन्यांपूर्वी जाधवर सरांची चर्चा झाली होती. सर म्हणले, सर तुम्हाला मी यावर्षी आदर्श प्राध्यापक पुरस्कार देतोय. मला जाधवर सरांबद्दल मुद्दामून या ठिकाणी तुम्हाला थोडंसं सांगायला आवडेल. आता उपस्थित आपले प्रमुख पाहुणे किंवा शार्दूल सर किंवा आणखी प्राध्यापक मंडळी, शिक्षक यांना देखील आपले संस्थापक काय आहेत हे माहिती पाहिजे. तुम्ही त्यांचा प्रोफाईल वाचलेला आहे, तुम्ही या संस्थेत काम करताय, कित्येक वर्ष तुम्ही त्यांना जवळून पाहताय आणि तुम्ही जे काही त्यांनी पुस्तकात दिलं असेल किंवा जे पाहताय त्याच्यातून तुम्हाला ते कळालेले सुधाकरराव जाधवर असतील. पण मी जे सुधाकरराव जाधवर जवळून पाहिले ते थोडंसं मी तुम्हाला सांगेन. मी सरांना ज्यावेळेला विद्यापीठात भेटलो, मी अकॅडमिक काउन्सिल मेंबर आणि डिझॅबिलिटी बोर्ड ऑफ स्टडीज जे आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं, त्याचा जवळजवळ 5.75 वर्ष चेअरमन होतो. आणि अकॅडमिक काउन्सिलला असताना सरांबरोबर सर दररोज संपर्क, म्हणजे दरवेळी मिटिंगला संपर्क यायचा. एक हाडामासाचा शिक्षक, उत्तम प्राचार्य आणि ज्याला खरंच विद्यार्थ्यांची, विशेषतः ग्रामीण विद्यार्थ्यांची आणि मराठी विद्यार्थ्यांची तळमळ आहे, असे हे आदरणीय प्राचार्य सुधाकरराव जाधवर सर मी माझ्या डोळ्यांनी विद्यापीठामध्ये हाऊसमध्ये कुलगुरूंना जाब विचारताना पाहिलेले आहे. त्याचं कारण असं, काही वर्षांपूर्वी तुम्हाला माहिती असेल की लॉचं शिक्षण देताना ते मराठीमधून मिळावं ही जी काही चळवळ सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये सुरू झाली, ते सरांना मी तिथं आपल्या हाऊसमध्ये उभा राहून कुलगुरूंना विनंती करताना, जाब विचारताना आमच्या सगळ्यांची मोठ बांधून ही मागणी मान्य करून घेऊया असं सांगणारे प्राचार्य सुधाकरराव जाधव सर होते.
कारण एखादा तरुण जेव्हा असा एखादा व्हिजन घेऊन बघतो आहे, तर मला असं वाटतं की विश्वगुरु बनण्याचं स्वप्न जेव्हा होईल तेव्हा होईल, विकसित भारताचं स्वप्न जेव्हा पूर्ण होईल, 47 होईल, पुढं होईल ते होईल, परंतु आज तरुणांनी कसा विचार करावा याचं सुंदर आणि उत्तम उदाहरण मी शार्दूलकडे बघून बघते आहे.
आज खरं तर खूप आनंद का होतोय, कारण पुण्यासारख्या ठिकाणी माझं शिक्षण झालं. मी पुणे विद्यापीठातूनच मॅथ्स डिपार्टमेंटमधून मी MSc केलं.
याच पुणे शहरामध्ये मी B.Ed पण पूर्ण केलं आणि याच पुणे शहरामध्ये आपल्या शेजारी सिंहगड इन्स्टिट्यूट आहे, त्या ठिकाणी मी 6 वर्ष जॉब केला. आणि त्यानंतर याच पुणे विद्यापीठाअंतर्गत, कारण मी मूळचा सोलापूर जिल्ह्यातला आहे आणि याच विद्यापीठाच्या अंतर्गत मी माझी संस्था चालू केली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 5000 विद्यार्थी टेक्निकल आणि प्रोफेशनल एज्युकेशन घेत आहेत. आणि हे करत असताना मी ग्रामीण भागातूनच आलेला मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. हे करत असताना जसं आपल्या दिवाण सरांनी आपल्याला सांगितलं की अडचणी तर येतच असतात, गोसावी सरांनी सॉरी, त्या अडचणीला आपण समोरे जात असताना आपण एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने काम केलं, त्या समस्येवरती मात केली तर निश्चितच आपल्याला यश मिळायला काही अडचण येत नाही. ग्रामीण भागामध्ये तुम्हाला सांगतो, इथं बऱ्याचशा आता संस्थाचालक शहरातले आहेत बऱ्यापैकी. ग्रामीण भागामध्ये 3 गोष्टीला सामोरं जावं लागतं. विद्यार्थी मिळायला अडचण असते, फीज मिळायला अडचण असते, स्टाफ मिळायला अडचण असते. हे असतं टेक्निकल एज्युकेशनसाठी, कारण जो तो शहरामध्ये शिक्षणासाठी येण्याचा प्रयत्न करत असतो. या गोष्टीला सामोरे जात असताना त्याच्यात आपण म्हणतो ना की लोन काढून संस्था चालवणं सोपं नाही. आम्ही लोन कर्ज काढून ती संस्था चालवली आणि मला एक आनंद आहे की ग्रामीण भागामध्ये संस्था असूनही सुद्धा कुठल्याही बँकेचा कुठला हप्ता थकीत नाही, कुठल्याही शिक्षकाचं किंवा कुठल्याही संस्थेचं माझ्या एकही दिवसाचं पेमेंट थकीत नाही. हे करत असताना मला बऱ्याचशा गोष्टीला सामना करावा लागतो, पण जसं आपण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ह्या गोष्टीला सामोरं जातो, त्याच्यामध्ये आपण लक्ष दिलं तर या गोष्टी सुद्धा आपल्याला टाळता येतील. अजून तुम्हाला या ठिकाणी मला 2-3 गोष्टी सांगायच्या. आज मला ह्या 3 महिन्यामध्ये माझा तिसरा पुरस्कार आहे. आता मला जो पुरस्कार मिळाला तो हा सप्टेंबर मागच्या महिन्यामध्ये मला सोलापूरमध्ये आयकॉन्स ऑफ the Solapur Navrashtra नवभारतचा जो ग्रुप आहे त्या माध्यमातून पुरस्कार मिळाला. आणि त्याच्या अगोदरच्या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये विकसित भारतच्या अंतर्गत मला दिल्लीमध्ये नितीनजी गडकरींच्या हस्ते पुरस्कार मिळाला. त्यामुळे माझं एक भाग्य समजतो की मला 3 महिन्यामध्ये 3 पुरस्कार मिळाले.
खरं म्हणजे आजचा हा जो सोहळा आहे आदर्श शिक्षक पुरस्काराचा, हा साधारण 5 सप्टेंबरला सगळीकडे घेत असतो, परंतु हा आपण मागील 9 वर्षा म्हणजे हे 10 वर्षापूर्वी 10 वर्षाच्या या इतिहासात 9वा आदर्श शिक्षक पुरस्कार हे याचं प्रतीक आहे की जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन हे शिक्षकांबद्दल त्यांच्या मनात असलेलं एक आदर, प्रेम. आणि या आदर आणि प्रेम जो आहे तो हा यातनी अजून त्याला We get confidence to that की हा सन्मान त्यांचे उपाध्यक्ष शार्दूल जाधव यांच्या वाढदिवसाच्या दिवशी हा दिला जातो आहे. म्हणजे शिक्षकांबद्दलचा आदर हा फक्त एक 5 सप्टेंबर एक दिवस आणि एक आपला एक प्रोग्राम म्हणून आटोपायचा असा नसून तो एक व्यवस्थित सिस्टमॅटिक कार्यक्रम असावा, ज्याच्यामध्ये खरंच शिक्षकांबद्दल आदर आणि प्रेम आणि सद्भावना निर्माण व्हावी विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये सुद्धा एकमेकाबद्दल, यासाठीच असावा. मी पुढचं बोलायच्या आधी मला एकच प्रश्न विचारायचा सगळ्यांना, तुमच्यापैकी किती लोकांना वाटते शिक्षक व्हावं? आणि हा प्रश्न मी माझ्या प्रत्येक वर्गात विचारतो. हा प्रश्न मी माझ्या प्रत्येक वर्गात विचारतो. सुदैवाने मी ज्या संस्थांमध्ये नोकरी केली, VJTI असेल किंवा COEP असेल सर, तर त्यात 99% वरती मार्क्स मिळवलेले विद्यार्थी असतात. आणि ज्यावेळेस मी वर्गात विचारतो की तुमच्यापैकी किती विद्यार्थ्यांना शिक्षक व्हावं असं वाटतं, तर क्वचितच माझ्या 30-35 वर्षात एखाद्या दुसऱ्या 5 विद्यार्थ्यांनी हात वरती केला असेल. सांगायचा उद्देश की आपण म्हणजे ज्यावेळेस ही शिक्षण पद्धती आपण म्हणतोय ती खरंच अशी राहिली का की आपल्या विद्यार्थ्यांनी शिक्षक व्हावं, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर जर हवं असेल तर हे असे शिक्षक पुरस्काराचे सोहळे हे फक्त 5 सप्टेंबरला न घेता हे वेगवेगळ्या, जसं खरेकर साहेब बोलले की रोज बऱ्याच वेळा शिक्षकांना असे वेगवेगळ्या जे कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट काम केले जातं त्यावेळेस पुरस्कार मिळतात. तर हे पुरस्काराचे सोहळे झाल्याशिवाय विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षकाबद्दल आज जी भावना आहे ती पुनश्च जागृत करण्यासाठी किंवा ती प्रत्येकाच्या मनात आपण शिक्षक व्हावं ही भावना उत्पन्न होण्यासाठी हे असे कार्यक्रम फक्त 5 सप्टेंबरला न घेता वेगवेगळ्या वेळेस आणि वेगवेगळ्या आपल्या औचित्याने घेणे फार आवश्यक आहे.